नमस्कार मंडळी, बिग बाॅस मराठी 6च्या घरात सध्या एका नावाची हवा आहे, ती म्हणजे प्रभू शेळके. आपल्या अस्सल कोल्हापुरी ठसक्याने आणि रांगड्या अंदाजाने प्रभूने पहिल्या दिवसापासून प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. सोशल मीडियावर चिकन लेग पीस खातानाचा त्याचा तो प्रसिद्ध डायलॉग लोकांच्या ओठावर आहे. पण सध्या प्रभूच्या खेळापेक्षा जास्त चर्चा रंगली आहे ती त्याच्या वयाची. प्रभू नक्की किती वर्षाचा आहे हा प्रश्न सध्या टॉप सर्चमध्ये आहे. प्रभू शेळकेचा हा प्रवास सोपा नव्हता. शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना प्रभूने रंगभूमीवर काम करायला सुरुवात केली. नाटक आणि छोट्या मोठ्या स्टेज शोमधून त्याने अभिनयाचे धडे गिरवले. मात्र त्याला खरी ओळख मिळवून दिली ती सोशल मीडियाने. आज त्याचा चाहता वर्ग इतका मोठा आहे की त्याच्या एंट्रीने या सीझनचा TRP वाढेल अशी चर्चा होती. एका साध्या कंटेंट क्रिएटरपासून सुरू झालेला प्रभू आज लाखो रुपयाचा मालक आहे. त्याची अंदाजे संपत्ती 50 ते 80 लाख रुपयाच्या घरात असल्याचं बोललं जातंय. ब्रँड, सोशल मीडियावरील जाहिरातीमधून त्याची मोठी कमाई होते. बिग बॉस या मोठ्या शोसाठी त्याला प्रति आठवडा चांगलं मानधन मिळत आहे. राज्यभर होणाऱ्या विविध कार्यक्रमासाठी प्रभूला विशेष निमंत्रण दिलं जातं. प्रभूची तब्येत, त्याची उंची, त्याचा चेहरा पाहिला तर तो एखाद्या लहान मुलासारखा वाटतो. मात्र त्याचा आत्मविश्वास आणि संवादफेक एखाद्या अनुभवी कलाकारांसारखे आहे. इंटरनेटवर प्रभूच्या वयाबद्दल कोणतीही माहिती उपलब्ध नाही. पण म्हणतात ना, बिग बॉसच्या चाहत्यांपासून काहीही लपत नाही. नुकतंच या शोचा पहिला भाग प्रसारित होत आहे. यावेळी घरातील सदस्यांनी प्रभूला त्याचं वय विचारलं तेव्हा स्वतः प्रभूने त्याचं खरं वय सांगितलं आहे. प्रभूने सांगितल्यानुसार नुकतेच त्याची 19 वर्ष पूर्ण झाली असून 20 वर्ष वय चालू आहे. त्यावरून प्रभू 20 वर्षाचा असल्याचं बोललं जातंय. प्रभूचा साधेपणा पाहून अनेकांना मागच्या पर्वातील विजेता सूरज चव्हाणची आठवण येत आहे. विशाल कोटियनसोबत झालेल्या वादात प्रभू ज्या पद्धतीने रडला त्यानंतर घराबाहेर त्याच्याबद्दल सहानुभूतीची लाट उसळली. तरीही नेटकऱ्यांचा एक गट त्याला दुसरा सूरज चव्हाण व्हायचा प्रयत्न करू नको असाही सल्ला देत आहेत.